महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पन्हाळा तालुक्यातील पनोरे येथील मंदार माध्यमिक विद्यालयात शिकणारी वैष्णवी कांबळे ही अत्यंत हुशार, शांत आणि मनमिळावू स्वभावाची मुलगी आहे. तिने राष्ट्रीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी असणाऱ्या शिष्यवृत्ती परीक्षेत राज्याच्या गुणवत्ता यादीत 11वा क्रमांक प्राप्त केला आहे. त्याचप्रमाणे माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तीर्ण होऊन शिष्यवृत्ती धारण केली आहे. तिच्या कुटुंबाची परिस्थिती अत्यंत गरीब आहे. वडील ऊसतोड कामगार आणि आई शेतमजूर असून वैष्णवीने या हलाखीच्या परिस्थितीतही आपल्या शालेय कार्यामध्ये उत्कृष्टता साधली आहे. तिच्या शिक्षणासोबतच गायन आणि वक्तृत्व क्षेत्रातही ती नावाजली आहे. मात्र वैष्णवीच्या जीवनात अचानक एक वाईट वळण आले. तिच्या शरीरावर मेंदूच्या विकाराने त्वरित निदान झाले आणि डॉक्टरांनी उपचारासाठी इंजेक्शन घेतल्याचा निर्णय घेतला. 15 दिवसाच्या उपचारानंतर तिने जिद्द दाखवत आपली तब्येत सुधरवली, पण याच उपचारांसाठी असलेला खर्च तिच्या कुटुंबाच्या आवाक्याबाहेर जात होता. वैष्णवीला दररोज इंजेक्शन द्यावे लागतात आणि ती स्वतः इंजेक्शन घेण्यास शिकली आहे, परंतु या उपचाराचा खर्च दिवसाला 1000 रुपये इतका आहे, जो तिच्या कुटुंबाला परवडणारा नाही. या परिस्थितीमध्ये तिला मदतीसाठी समाजातील दानशूर व्यक्तींच्या सहकार्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, किरण मस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.